अहिल्यानगर शहरातील बेकायदा बांधकाम अतिक्रमण तसेच निवासी बांगलादेशी रोहिंग्यांवर कारवाई करा या मागणीकरिता आमदार संग्राम जगताप यांनी महानगरपालिकेमध्ये आंदोलन अहिल्यानगर महानगरपालिकेतील आयुक्तांच्या दालनात एक तासाहून अधिक काळ हे ठिय्या आंदोलन करण्यात आले अहिल्यानगर उपनगरातील अनेक परिसरात बांगलादेशी नागरिक तसेच जिहादी प्रवृत्तीच्या लोकांकडून अधिकृत अतिक्रमण करून जागा बळकवण्याचे प्रकार सर्रासपणे सुरू असल्याने आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली हिंदू समाजाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलंय आणि नगर शहरातील बेकायदा बांधकाम अतिक्रमण तसेच निवासी बांगलादेशी रोहिंग्यांवर कारवाई करा अशी मागणी यावेळी करण्यात आली प्रतिनिधी अनिकेत गवळी न्यूज टुडे ट्वेंटी फोर अहिल्यानगर आज अहिल्यानगर महानगरपालिकेचे आयुक्त सन्मान्य डांगे साहेबांच्या कार्यालयामध्ये आम्ही जवळपास किती वेग तास झाला बसलेलो आहोत आणि अतिक्रमण जे इल्लीगल आहे जे ठरवलेलं आहे ते पत्र्याचे गाळे अनाधिकृत म्हणून ज्यांनी ठरवले असा पार्ज चौक परिसर आहे आणि तिथं काही सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून तिथं हिंदू लोक येऊ नयेत अशा प्रकारचे काही देहाजी लोक त्या ठिकाणी येतात आणि जसं कुठेतरी काही लोक काही परिसरांचा त्यांनी आपण पाहिलं की तिथं म्हणजे काही परिसर देवाच्या नावाने होते पूर्वी तर त्या परिसरांमध्ये अगदी दोन तीन घरं होते पण आता हिंदू लोकांची संख्या तिथं अगदी बोटावर मदत ती आली तर तशाच प्रकारचा त्यांचा नगरच्या वेगवेगळ्या उपनगरांमध्ये काही भागांमध्ये शिरकाव करण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि तो शिरकाव उद्याच्या काळामध्ये होऊ नये याच्याकरता आम्ही सगळे हिंदू जागृत आहोत त्यामुळे ते त्याच्यावरती वेळोवेळी वे वे आम्ही खबरदारी घेणार आहोत जिथे जिथे हे लोक शिरकाव करण्याचा प्रयत्न करतील त्या ठिकाणी त्यांना वेळेच्या वेळेला दाबण्याचं काम त्यांना लोकशाही मार्गाने आम्ही करणार आहोत आणि जिथं प्रशासन आम्हाला योग्यरित्या सहकार्य करणार नाही वेळप्रसंगी त्या ठिकाणी आम्ही या प्रशासनाच्या विरोधामध्ये त्या जिहादी लोकांच्या विरोधामध्ये कायदा सुद्धा हातात घेण्याचं काम आम्ही करणार आहोत